सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ज्यांची नावं यादीतून डिलीट झाली आहेत, म्हणजेच यादीत नावावर डिलीटेड असा शिक्का लागला आहे, ते मतदान केंद्रांवर फॉर्म नंबर सतरा भरून आपलं वोटिंग कार्ड दाखवून मतदान करू शकतील, अशा प्रकारचा मेसेज सध्या व्हायरल होतो आहे. मात्र ज्यांची नावं यादीमध्ये दिसत नाहीत त्यांनी मतदान केंद्रांवर येऊन वरील प्रोसिजर फॉलो करावी आणि मतदानाचा हक्क बजवावा, अशा प्रकारचा हा मेसेज व्हायरल होतो आहे. मात्र हा मेसेज पूर्णपणे फेक असल्याचं जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने स्पष्ट करण्यात आलं आहे. अशी कुठल्याही प्रकारची प्रावधान नाही, असं देखील जिल्हा माहिती केंद्राच्या वतीने कळवण्यात आलं आहे. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.